लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, तर सर्वच पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली. परंतु पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडीचे वर्चस्व अद्यापही बहुजन विकास आघाडीतर्फे उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही, हे विशेष.
तर आगामी लोकसभा निवडणुकांबाबत चर्चा करण्याकरिता बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष व आमदार जितेंद्र ठाकूर यांनी मंगळवारी विरार पश्चिम येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना बहुजन विकास आघाडीचा उमेदवार येत्या पाच ते सहा दिवसांमध्ये जाहीर करू अशी माहिती आमदार हितेंद्र ठाकूर यांनी दिली. तसेच बहुजन विकास आघाडी हा पालघर जिल्ह्यामध्ये महत्त्वाचा पक्ष समजला जातो. तर हा पक्ष महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्यापैकी कोणाला पाठिंबा देणार हा प्रश्न सर्वत्र विचारला जातोय. तर याबाबत उत्तर देत असताना सर्वच माझे मित्र पक्ष आहेत, परंतु जो पक्ष पालघरच्या विकासासाठी काम करेल मी त्यांना पाठिंबा देईल. तसेच सर्वच माझे मित्र असले तरी निवडणुका आल्यावर युद्ध हेच कर्म असं आमदार हितेंद्र ठाकूर म्हणाले. ई व्ही एम बाबत बोलत असताना देखील जनतेला जे मान्य असेल तेच करावे. तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये विकास आणि आदिवासी यांचा विकास हेच आमच्या पक्षाची मुख्य धोरणं असतील. तसेच जिल्ह्यातील लोकांमध्ये उतरून जे काम करतात तेच आमचे स्टार प्रचारक असतील असं म्हणत पक्षाची पुढील धोरणे त्यांनी स्पष्ट केली. महायुतीला पाठिंबा देण्याबाबत अद्यापही कोणताही विचार केलेला नाही. तसेच त्यांच्याकडून मला कोणताही दबाव नाही. वेळ आल्यास विचार वेळ आल्यास विचार करणे असं म्हणत पालघरमध्ये खासदार बहुजन विकास आघाडीचा निवडून येणार असं ठाम आवाहन हितेंद्र ठाकूर यांनी केलं आहे. धीरज बिराडे, वसई.